नेवासा फाट्याजवळ धारदार तलवारीसह इसम अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नेवासा तालुक्यातील भानसहिवरा ते नेवासा फाटा रस्त्यावर हॉटेल मातोश्रीजवळ स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकाने एका इसमाला धारदार तलवारीसह अटक केली आहे. सदर कारवाई दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी पोहेको संदीप दरंदले, पोहेको ज्ञानेश्वर शिंदे, पोना अशोक लिपने, पोको किशोर शिरसाठ, पोका रमीज राजा अत्तार व चालक पोहेको चंद्रकांत कुसळकर यांनी नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई केली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे नितीन मोहन राशीनकर, वय बत्तीस, राहणार कारेगाव, हा एम एच एकोणपन्नास ए तेहतीसशे अडुसष्ट क्रमांकाच्या काळ्या रंगाच्या मारुती एस क्रॉस कारमध्ये धारदार तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तातडीने सापळा रचत सदर वाहन थांबवून पंचासमक्ष झडती घेतली असता, कारच्या डिक्कीतून अंदाजे एक हजार रुपयांची एक धारदार स्टीलची तलवार सापडली. तसेच पाच लाख रुपयांची एस क्रॉस कार जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपी विरुद्ध आर्म्स ॲक्ट कलम चार छेद पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नेवासा पोलीस करीत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.